आपण बघत असाल तर पूर्ण भारत देशामध्ये राम उत्सवाची ही तयारी सुरू झालेली आहे. येणाऱ्या 22 तारखेला मला वाटतं आपण अयोध्येला श्रीराम प्रभूची प्राण प्रतिष्ठा होते. मग आपण महिला मंडळ असतील, भजनी मंडळ असतील, युवक असतील, आता मध्ये बघितले कॉलेजचे मुलं असतील, पूर्ण भारतामध्ये नाही तर विदेशात सुद्धा मला वाटतं आज या रामाचा गुणगौरव होतोय. आणि या माध्यमातून आपण या रामाचे विचार म्हणजे राम मंदिर तर राष्ट्र मंदिर हे विचार मला वाटतं आदरणीय आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या माध्यमातून सर्व घरांपर्यंत जावी ही संकल्पना मोदी साहेबांची आणि अंत्योदय या समाजातल्या शेवटच्या घटकाला सुद्धा न्याय मिळावा हा सुद्धा प्रयत्न मला वाटतं पंतप्रधानांचा आहे. आणि हा उत्साह खूप जनतेमध्ये आज महिला मंडळांनी मोठी रॅली काढलेली आहे, सर्व महिलांनी याच्यामध्ये उत्कृष्ट सहभाग घेतलेला आहे. मी त्यांचं मनोपूर्वक अभिनंदन करतो व पुन्हा आपल्या माध्यमातून जनतेला नम्रपणे आवाहन करेल श्रीराम भक्तांना की येणाऱ्या 22 तारखेला आपण सर्वांनी आपल्या घरापासून दीपावली बनवावी, आपण जळगाव शहराला आपला अयोध्या बनवूया ही सर्वांना नम्रपणे विनंती करतो. जय श्रीराम.
परत आले त्यावेळेस सगळ्या अयोध्येवासियांनी दिवाळी साजरी केली आणि 500 वर्षाचं वनवास भोगून मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी आपल्या जळगाववासियांचं ग्रामदैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीच्या पवित्र पावन दरबारामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आमदार राजूमामा भोळे असतील, आमचे माजी उपमहापौर, आमचे या शहराचे उपाध्यक्ष आदरणीय अश्विन भाऊ, आदरणीय उज्ज्वलाताई, आमचे सचिन भाऊ आणि रेखाताई आणि त्यांचं सगळं महिला मंडळ या सगळ्यांनी अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये आपण अयोध्येला आता या स्थळी जाऊ शकत नाही, पण त्या निमित्ताने आपलं गाव, आपली गल्ली, आपलं नगर अयोध्या करायचं आहे आणि त्या माध्यमातून राम प्रभू येण्याचा हा एक महामहोत्सव खऱ्या अर्थाने या ठिकाणून आज सुरू होतोय.
रामललाचं जोरदार जल्लोषाने आणि एक खूप आनंदाचं वातावरण, महिलांनी मिळून सर्वांनी एक आनंदाचं वातावरण आहे, त्या निमित्ताने आम्ही हे रॅली काढलेली आहे.
ताई, संपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. संपूर्ण शहर असेल भगवामय, ठिकठिकाणी रामलल्लाचा जयघोष करण्यात येतोय. का आनंद वाटतोय?
आनंद तर आम्हाला खूप वाटतोय. एवढा आनंद उत्सव आम्हाला कधीच नव्हता. रामांचं आज आगमन होत आहे, त्या निमित्ताने लहानपासून तर मोठ्यापर्यंत रक्ता रक्तामध्ये रामांचं म्हणजे एवढं आनंदाचं वातावरण आहे. एवढं आनंदाचं वातावरण आम्ही कधीच पाहिलेलं नव्हतं. आमच्या घरोघरी दिवाळी साजरी करतोय आम्ही सर्व महिला. म्हणजे दिवाळी तर आपण करतोच, पण त्यापेक्षाही आनंद आम्ही 22 जानेवारीला करणार आहे.
ताई, काय या रॅलीचा मार्ग नेमका कसा होता? कशी या रॅलीची सुरुवात झाली?
आमची रॅली चिमुकले राम मंदिरापासून आम्ही महिलांनी कळस रॅली काढलेली आहे. त्या निमित्ताने आम्ही सर्व महिलांनी सर्व एकत्र येऊन आम्ही गोलानी मार्केटचं हनुमान मंदिरापर्यंत आम्ही रॅलीची.
सर्व राम भक्तांना जय श्रीराम. 22 तारखेला अयोध्या नगरीमध्ये राम प्रतिष्ठा होणार आहे. ज्या दिवसाची सर्वांना 500 वर्षापासून आतुरतेने वाट पाहत होते, तो आनंदाचा क्षण आज आपल्यामध्ये आलेला आहे. 22 तारखेला राम विराजमान होणार आहे. यामुळे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये दिवाळी साजरी केली जाणार आहे. दिवाळीच्या दिवशी आपण ज्या प्रकारे घरामध्ये लाइटिंग, दिवे, रांगोळी काढून दिवाळी साजरी करतो, त्या पद्धतीनेच प्रत्येकाने दिवाळी साजरी करावी.